प्रभाग नऊ मध्ये भाजपा राष्ट्रवादी युतीच्या प्रचारार्थ मोठं शक्ती प्रदर्शन. प्रभाग नऊ मध्ये तरुण चेहऱ्यांना संधी दिली आहे. माजी खासदार सुजय विखे पाटील. रॅलीमध्ये नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार अशा नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येणारे उमेदवार यांना पर्याय म्हणून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. राजकारणामध्ये तरुणांना संधी दिली पाहिजे. अहिल्यानगर शहरात आमदार संग्राम जगताप आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब यांनी जी विकास कामं केली आहेत त्यामुळे असा विश्वास व्यक्त करतो की येत्या पंधरा तारखेला चारही उमेदवार निवडून येतील. या प्रभागातील सर्व प्रश्नांचं पालकत्व आम्ही स्वीकारणार आहोत, असे प्रतिपादन माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केलंय.
प्रभाग क्रमांक नऊ याच्या प्रचारार्थ फेरीची सुरुवात होत आहे. इथं भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार असे एकत्रित युतीने चारही नवीन चेहरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रभागामध्ये अनेक वर्षापासून सातत्याने निवडून गेलेले उमेदवार आणि त्यांना एक पर्याय म्हणून तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचं काम आमदार संग्रामभाई जगताप आणि आम्ही केलेलं आहे. मला विश्वास आहे की जो विकास आमदार संग्राम जगतापांनी केला असेल, जो नगर शहराचा विकास पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे आणि जे वातावरण आज महायुतीच्या बाजूनी आहे, जे वातावरण आज राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी आहे, हे पाहता हे चारही आमचे उमेदवार जरी नवे असले पण हे सर्वसामान्य घरातले आहेत, स्वच्छ चारित्र्याचे आहेत आणि यांना ताकद दिल्यास या प्रभागाचे सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी पूर्णपणे आमदार संग्राम भैया आणि डॉक्टर सुजय विखेची राहणार. आणि म्हणून मी प्रत्येक मतदाराला विनंती करतो की राजकारणामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली गेली पाहिजे, राजकारणामध्ये तरुणांना संधी दिली गेली पाहिजे आणि याची सुरुवात आम्ही प्रभाग नंबर नऊ मध्ये करत मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की येत्या पंधरा तारखेला मतदान झाल्यानंतर हे चारी ते चारी उमेदवार या अहिल्यानगर शहराच्या प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेच्या आशीर्वादाने निवडून येतील आणि या प्रभागाच्या सगळे प्रश्नाची पालकत्व आम्ही घेणार आहोत आणि म्हणून आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहोत.
दातरंगे मळा येथील वारुळाचा मारुती कमानीजवळ भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार पैलवान महेश लोंढे, पद्माताई बोरुडे, सीमाताई शिंदे, किरण दाभाडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती पैलवान सुभाष लोंढे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक संभाजीराव लोंढे, युवराज शिंदे, नंदुशेठ बोरुडे, अभिजित बोर्डे, शिवाजी शिंदे, राजेंद्र शिंदे आदींसह परिसरातील नागरिक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत व औक्षण केलं. ही रॅली दातरंगे मळा परिसर व हडको परिसर येथे काढण्यात आली. प्रतिनिधी अमोल भांबरकर, Rashtrapratham, अहिल्यानगर.